नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज मुंब्रा आणि दिवाच्या दरम्यान नऊ जून रोजी झालेला रेल्वे अपघात आणि त्यामध्ये पाच ते सहा प्रवासी यांचा मृत्यू आणि त्याबद्दल विविध भागामध्ये होणाऱ्या शोकसभा या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. दिवा ते मुंब्रा या भागामध्ये प्रवासी वाहतूक करताना लोकलमधून पडून जवळजवळ पाच ते सहा प्रवाशांचा अंत झाला आणि हा अपघात दिवा ते मुंब्रा या दरम्यान झालेला आहे. लोकल समोरून येत होते आणि पुढच्या ट्रॅकवरनं एक मेल जात होती आणि लोकल आणि मेल याच्यामध्ये असलेल्या एका डब्यामध्ये बसलेले प्रवासी आणि त्यांना धक्का बसून प्रवासी खाली पडले आणि जवळजवळ पाच ते सहा प्रवासी त्याच्यामध्ये दगावले आणि सात ते आठ प्रवासी जखमी झाले. आणि त्या दगावलेल्या प्रवाशामध्ये एक प्रवासी हा पोलीस होता आणि त्या संदर्भामध्ये सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी आणि पोलीस बॉईज संघटना अंबरनाथ या ठिकाणी हुतात्मा चौकामध्ये त्यांना श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम काल रोजी पार पडला आणि त्या कार्यक्रम प्रसंगी काही लोकांनी व्यक्त केलेले शोक सभेमध्ये व्यक्त केलेले विचार आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. गेल्या अनेक दिवसापासून रेल्वे अपघात होत आहे आणि या अपघामध्ये अपघातामध्ये अनेक प्रवासी, निष्पाप प्रवासी हे दगावले जातात आणि रेल्वे प्रशासन या संदर्भामध्ये ठिम आहे. केंद्र सरकार या संदर्भात काहीच ॲक्शन घेत नाही आणि त्यामुळं रेल्वे प्रवाशामध्ये संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. मुंबई ही रेल्वेची लाईफलाईन आहे. अंबरनाथपासून कर्जत कसारा या पाट पट्ट्यातील अनेक लोक मुंबईच्या दिशेने प्रवास करतात. परप्रांतीयांचा येणारा लोंढा आणि त्यामुळं रेल्वे प्रशासनावर पडणारा ताण आणि त्यातच रेल्वे रेल्वे रूळ व्यवस्थित न करणं, रेल्वेची निगा न राखल्यामुळे रेल्वे प्रशासन आणि रेल्वे मंत्री यांनी मुंबईला सुखसुविधा देण्याचे दुर्लक्ष केल्यामुळे अनाठाई पैसा बुलेट ट्रेनसारख्या महागड्या श्रीमंतांच्या लोकांना पोचण्यासाठी किंवा जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांना लक्झरी सेवा देण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे आणि भांडवलशाही लोकशाहीमध्ये भांडवल हे स्वतःच्या मंत्र्यांच्यावर खर्च करतायत. आणि असं असताना यांना रेल्वेच्या सामान्य रेल्वेकडे लक्ष देण्यास वाव मिळत नाही, पैसा खर्च करता येत नाही. आणि गेल्या अनेक दिवसापासून मुंब्रा ते दिवा या परिसरामध्ये रेल्वे ट्रॅकमध्ये खराबी आहे, रेल्वे ट्रॅक जवळ आहेत आणि त्यामुळे वारंवार अपघात होतात, तरी रेल्वे प्रशासन या ठिकाणी लक्ष देत नाही. त्यामुळं रेल्वे प्रशासनाचं संबंधित अधिकाऱ्यांना तसंच त्या संबंधित मंत्र्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना निष्कासित करणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचे वक्तव्य त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि हा या संदर्भात शासनाने आता कडक भूमिका घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासन, मुंबई ही महाराष्ट्र शासनाची राजधानी आहे आणि दिवा आणि मुंब्रा यामध्ये ठाणे महापालिका देखील येते आहे. आणि ठाणे महापालिका असो किंवा रेल्वे प्रशासन असो किंवा महाराष्ट्र शासन असो, योग्य त्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन करत नाही. रेल्वे ट्रॅकचं योग्य नियोजन न केल्यामुळं रेल्वेच्या संदर्भामध्ये हे अपघात होत आहेत आणि हे अपघात हे मनुष्यनिर्मित आहेत, संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यामुळे होतात, संबंधित मंत्रालयाने रेल्वेच्याकडे केलेले दुर्लक्षित होत आहे. याचा गंभीर विचार या परिसरातील लोकांनी करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आता चलबिचल चालू झालेले आहे आणि या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी ते दिसून आलेलं आहे. मुंबईच्या परिसरामध्ये लोकलच्या फेरी वाढवण्या असो किंवा प्लॅटफॉर्मवर सुविधा देण्याचा असो, याबद्दल रेल्वे प्रशासन पूर्णपणे दुर्लक्षित करत आहे. मोठा महसूल रेल्वेकडे लोक देतात, प्रवासी वाहतुकांच्या माध्यमातून कमाई यांना होते आणि ही कमाई हे मंत्र्यांवर घालवतात, अधिकारी चैनीवर घालवतात. आणि ही लोकशाही आहे का? लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकराज्य म्हणजे लोकशाही, पण या ठिकाणी लोकांना विचारात घेत नाही, लोकांच्या भावनांचा, लोकांच्या जीविताचा या ठिकाणी शासन लक्ष देत नाही. आणि गेल्या पाच ते सात वर्षापासून भारतीय जनता पार्टी आणि त्याचं जे सरकार आहे त्या सरकारचे मंत्र्यांचं वागणं असो, हे कशा प्रकारे आहे दिसून येत आहे. एक वेळ रेल्वेचा अपघात झाला म्हणून लालबहादूर शास्त्री यांनी रेल्वे मत रेल्वेच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, पण या ठिकाणी रेल्वे मंत्री वैष्णव हे दुर्लक्ष करत आहे. अशा घटना वारंवार घडून देखील आपला राजीनामा देखील देत नाही किंवा या संदर्भात योग्य ते कारवाई करत नाही. आणि रेल्वेच्या हलगर्जीपणाचा नुकताच एक प्रकार झाला का बी एस एफचे जवान जे रेल्वेने जात होते आणि ती रेल्वे एकदम खराब होती, त्यामध्ये संडासची सोय नव्हती, पत्रे खराब होते आणि पाचशे जवळजवळ साधारण बाराशे जवान जे आता अमरनाथ यात्रेकडे रवाना होणार होते त्यांनी त्या गाडीमध्ये त्या मेलमध्ये जाण्यास विरोध केला. असा न्यू लॉन्चरवर एका आशिष चित्रांशी यांनी आपल्या यूट्यूबवर याचा खुलासा केलेला आहे. आणि यावरून असं दिसतं आहे की रेल्वे प्रशासनाला पैसा भरपूर आहे, परंतु रेल्वे ही खाजगीकरणाच्या नादात केंद्र सरकार ही खाजगीकरणाकडे देण्याच्या हेतूनच आता अशा प्रकारे अपघात झाला तरी त्याच्यावर कारवाई करत नाही असं एकूण चित्र झालेलं आहे. आणि त्यामुळं अनेक रेल्वे प्रवासी नाराज झालेले आहेत. ठाणा असो, कल्याण असो, अंबरनाथ असो, आसनगाव, बदलापूर, कल्याण, मुंब्रा, दिवा आणि असे अनेक प्रवासी मुंबईकडे जातात आणि त्या मुंबईच्या रेल्वेची सोय करण्यास या रेल्वे मंत्र्यांना लक्ष नाही. बुलेट ट्रेनच्या नावाखाली सर्व ठिकाणी घोळ चाललेला आहे, पैशाचा भ्रष्टाचार चालू आहे आणि आणि सुविधाच्या बाबतीमध्ये दुर्लक्षित आहे. श्रीमंतांच्या बुलेट ट्रेनसाठी केणारा खर्च हा जर अशा लोकलच्या फेऱ्या वाढण्यामध्ये असो किंवा लोकलची डागडुगी करण्यामध्ये असो किंवा नवीन लोकल आणण्याच्या संदर्भात विचार करणं आता गरजेचं आहे. लोकांनी या संदर्भामध्ये आता शासनाला जाब विचारला पाहिजे आणि त्या दृष्टीनं रेल्वेच्या मंत्र्यांचा राजीनामा घेणं आज गरजेचं आहे. ठाणा मुंबई परिसरातील नागरिक संतप्त झालेले आहे आणि रेल्वे प्रशासनाने योग्य ती दखल जर घेतली नाही तर आगामी काळात मोठ्या स्वरूपाचं आंदोलन देखील होण्याची शक्यता आहे. तरी लोकांनी जे काही केलेल्या मागण्या आहेत, केंद्र सरकारने आपल्या रेल्वे खात्याला सुधारण्यासंदर्भात संधी द्यावी आणि त्यांच्याकडनं सुधारणा करून घ्यावी आणि रेल्वेचे अपघात होणार नाही याची दक्षता घ्यावी. परत रेल्वेच्या अपघातामध्ये नऊ जून रोजी मुंबई मुंबई रेल्वेने येताना मुंब्रा ते दिव्याच्या दरम्यान झालेल्या अपघातात जे प्रवासी मृत झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करून त्या ठिकाणी सेवानिवृत्त पोलीस संघटनेचे सर्व पदाधिकारी त्यांना श्रद्धांजली वाहिली. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.